पलची मायला गावागावी कमर सोनं बांधण, असलं माझं नांदण. कमर सोनं बांधण, असलं माझं नांदण. भीमाच्या संसारी तसंच फुल चांदण. नव्हती गली तर तिथलाय नदी. पलची मायला गावागावी कमर सोनं बांधण, असलं माझं नांदण. कमर सोनं बांधण, असलं माझं नांदण. भीमाच्या संसारी तसंच फुल चांदण.
परभणी जिल्ह्यातील वडगाव सूक्रे या गावात ramai जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी माता रमाईच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. गावातील महिला सरपंच अश्विनी उद्धवराव भोसले यांनी आपल्या भाषणातून एक मोलाचा संदेश देखील दिला आहे.
त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करते. आणि आज सात फेब्रुवारी हा दिवस त्यांच्यासाठी म्हणजे त्यांचा जन्मदिवस सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव ह्या दिवशी झाला होता. खरं तर तो दिवस खूपच भाग्याचा होता, कारण त्या होत्या म्हणूनच ambedkar एवढे मोठे झाले. मला तरी असं वाटतंय, कारण आपण सगळ्या स्त्रिया सहज आपल्या पुरुषांना बांधून ठेवण्यातच असतो, तिकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, इथं का गेलता. त्यांनी जर तसं केलं असतं तर कदाचित बाबासाहेब एवढे अभ्यास करू शकले नसते. आणि तेव्हा जेव्हा त्या लहान होत्या तेव्हा त्यांची आई वारली, आई वारल्यानंतर लगेच त्यांचे वडील वारले आणि त्यांची खूप लहान लहान बहीण भावंडांची त्यांच्यावर जबाबदारी आली. तेवढ्यातून त्यांना एक त्यांच्या मामाने त्यांच्याकडे घेऊन गेले. पण त्यावेळेस आणि बाबासाहेबांसाठी त्यांचे स्थळ आल्यानंतर त्यांचं वय फक्त नऊ वर्ष होतं आणि बाबासाहेबांचं वय हे चौदा वर्ष होतं. तेव्हा त्या ज्यावेळेस बाबासाहेबांसोबत लग्न करून त्यांच्या घरी गेल्या त्यावेळेस त्यांनी पाहिलं की बाबासाहेबांना समाजसेवा करण्या करायची आहे, त्यांच्या जे समाज महागा पडलेला आहे त्यांच्यासाठी त्यांना पुढं घ्यायचं आहे, हे त्यांच्या जेव्हा लक्षात आलं रमाबाई, तेव्हा त्यांनी त्यांच्यावर कधीच बंधनं टाकली नाहीत आणि नेहमी त्यांची मदत करत राहिल्या. स्वतः त्या झिजल्या, त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही सुख नव्हतं. म्हणजे माझ्या माहितीनुसार तर त्यांचं आयुष्यच नेहमी दारिद्र्यातच गेलं. बाबासाहेब जेव्हा त्या बाहेर देशामध्ये शिकायला गेले होते तेव्हा त्यांनी स्वतः सगळ्या घराची जबाबदारी स्वीकारली. स्वतः त्या बॅरिस्टरच्या पत्नी आहेत म्हणून लोक वाकडं लावतील म्हणून पहाटे उठून शेणाच्या गौऱ्या गोळा करायच्या आणि अवघ्या तीस वर्षाच्या संसारामध्ये त्यांचं दुःखद नंतर निधन झालं. पण त्यांच्यासाठी माता जन्माला येणं हे भाग्याचंच आहे. आणि मी तर मला भाग्याचं समजते की तुम्ही आज मला इथं बोलवलं, त्यानिमित्तानं त्यांचं दोन शब्दावर मला कौतुक करायला भेटलं. आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या सर्वांचं कौतुक की तुम्ही पुढाकार घेऊन आज ती जयंती साजरी केली त्यांची, आणि इथून पुढेही तुम्ही त्यांची जयंती साजरी करावी. आणि ह्यापेक्षा आजची छान झाली, पण ह्यापेक्षाही पुढची आणखीन छान व्हावी आणि आम्हाला सर्वांना बोलवत जा, आम्ही येतो. त्याबद्दल तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
जयंती तर हे कार्यक्रम पहिलाच असल्यामुळे आम्हाला काही पाठ बी काय केलं नाही, आम्ही काही वाचन बी केलं नाही, त्याच्यानं काही आम्हाला काही येणार बी नाही. उगा मग सगळ्यांना शुभेच्छा माझ्या मी सगळ्याला देते.
रमाबाईनं पतीला मदत केली, मग रमाबाईची पतीला मदत झाली म्हणून त्यांना आपल्याला कायद्याची माहिती दिली. जर रमाबाईनं मदत नसती केली त्यांच्याकडे वेळ कमी झाला असता. संसारामधलं त्यांनी काहीच काम सांगितलं नाही म्हणून मग त्यांना आपल्याला सगळी कायद्याची माहिती त्याच्यामुळे भेटली. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त. जय रमाबाई.
सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक आभार. हा प्रोग्राम या ठिकाणी आपण आयोजित केला. सर्व गावातील तसेच बौद्धवाड्यातील महिलांच्या पुढाकाराने हा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित झाला, हा संपन्न झाला. आणि आपल्या वडगाव नगरीमध्ये माता ramai, त्याग माता माता ramai यांच्या जयंतीची मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवल्या गेलेली आहे. प्रथम जयंती आपल्या वडगाव सूक्रे नगरीमध्ये साजरी झालेली आहे आणि खरंच मला खूप आनंद वाटत आहे, खूप कौतुकाची बाब वाटत आहे की माता ramai यांच्या जयंत्या गावोगावी होत आहेत मित्रांनो, की आपल्याला माहित होतं म्हणा नव्हतं म्हणा, तर ती मुहूर्तमेढ ह्या वर्षी या ठिकाणी आपण दोन हजार चोवीस मध्ये प्रथम जयंती आपल्या गावामध्ये आपण साजरी करत आहोत मित्रांनो. खरंच तुमचं कौतुक, खरंच तुमचा धन्यवाद, तुमचं नियोजन म्हणा, तुमचं त्या पद्धतीने तुमचं पुढाकार तुम्ही महिलांनी सगळ्यांनी एकत्र येऊन केलेला आहे मित्रांनो. तर अशीच जयंती याच्यापेक्षाही जास्त पुढच्या वर्षी कशी करू, कशा कशा पद्धतीने नवीन नवीन योजना, कशा कशा पद्धतीने आपल्याला काय काय रूपरेषा करायची, या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला नियोजन पुढच्या वर्षी ह्या जयंतीपेक्षा पण चांगलं भारी करायचं आहे, एवढीच मी अपेक्षा ठेवतो, एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि माता ramai तसे डॉक्टर बाबासाहेब यांच्या विचारांना मानाचा मुजरा करतो, त्रिवार वंदन करतो, सॅल्यूट करतो की त्यांच्यामुळं आपण आहोत, ते होते म्हणून आज आपण आहेत. तर या ठिकाणी सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच संयोजक, आयोजक यांच्या पुढाकाराने, यांच्या संमतीनं हा प्रोग्राम या ठिकाणी इथंच संपन्न झाला असं घोषित करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, माता ramai जय, नमो बुद्धाय, जय शिवराय.